दिल्लीच्या मेट्रोमध्ये प्रेमीयुगुलाचा मेट्रोतच रोमॅन्स सुरू होता आणि हा सर्व प्रकार एका वयोवृद्ध महिलेने पाहिला. पुढे काय घडलं ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वयोवृद्ध महिला पुढे व्हिडिओमध्ये काय म्हणते तेही सुद्धा पहा. महिला प्रवाशाने म्हटलेलं आहे की मेट्रोच्या डब्यात लोकांची गर्दी होती. तिथे उभे असताना एक मुलगी तिच्या जोडीदाराला रोमॅन्टिकपणे स्पर्श करत होती. त्याचबरोबर ती आपल्या प्रियकरासोबत अश्लील कृत्य करत होती.
एक घंटा हो गया देखते देखते, कभी उसके गाल पकड़ रही है, कभी उसको वो ऐसे कर रही है, कभी ऐसे कर रही है। व्यवहार गलत नहीं पड़ता।
तेव्हा या महिलेने या दृश्याविरोधात आवाज उठवला आणि उघडपणे अशा कृत्यांचा विरोध करत त्यांना चांगलंच सुनावलं. त्यावेळी तिथे असलेल्या प्रवाशाने ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली आहे. महिलेने केले ते योग्यच केले अशा प्रकारच्या अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.